Hello friends, Arati's Kitchen and Lifestyleमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर गटारी स्पेशल मी तुम्हाला मटण थाळी करून दाखवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्याला मी आलं, लसूण आणि हळद मीठ लावून ते छान मॅरिनेट करून घेते. इथे मी 3 मोठे कांदे घेतलेले आहेत. आता ते मी बारीक चिरून घेते. आता मी एक कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून कांदा परतवून घेते. कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घेते. आता कांदा छान लालसर झालेला आहे, त्याच्यात मी मटण घालून छान असे एक वाफ काढून घेते. त्याच्यावर ते एक ताट ठेवते आणि पाणी घालून इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता ते मी तेलामध्ये घालून परतवून घेते, छान असं परतवून घेते. आता त्याच्यात मी मसाले टाकून घेते. हे आमचा काळा मसाला आहे आणि मी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. ते छान परतवून घेऊन आता आपला मटण छान शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी त्याच्यामध्ये घालून घेते आणि ह्याला छान असे 1-2 उकळी काढून घेते. तुम्ही बघू शकता आपले मटण किती छान शिजलेलं आहे. त्याच्यावर कोथिंबीर घालून घेतलेलं आहे. तर आपली मटण थाळी तयार झालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.